नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आपण आलो निळकंठ धाम. मागं तुम्ही पाहताय, अतिशय मनमोहक असं मंदिर आहे. इन व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर तुम्ही पुढे पाहायचा. चला तर जाऊया मंदिरामध्ये. तिकडे मंडळी फोटो सेशन सुरू आहे. श्री चल. येताच मनमोहक दृश्य तुम्हाला दिसत असेल. हा वा वा, एक नंबर बनवलंय मंदिर. काहीतरी जलयात्रा येत आहे. योगानं पोहोचलो आणि ते हत्तीवर येत आहे. ते मिरवणूक काहीतरी पाहूया. हत्तीची मिरवणूक गेली तिकडे. ते ते जे चार पाच जे खडे दिसत आहेत सोन्याचे आहेत ते. कळस निळकंठ धामचा. आणि सारा थकवा गेला. आता मध्ये जाऊया. करताय श्री. चल. किती मस्त मूर्ती आहे इकडे. मस्त मध्ये महादेवाच्या मूर्ती, निळकंठ वर्णी. तिकडे ब्रह्मदेव आहे. दाख माझे. इकडे फवारे आहेत, तिकडे सुद्धा पहा पहा किती मस्त आहे फवारे वगैरे. प्रशस्त अशी महादेवाची मूर्ती आणि जटातून पाणी पडत आहे. आवडीचा विषय प्राकृतिक सर्व खात फ्रुट्स आहे तिथे उपलब्ध. एंट्री करतोय मेन मंदिरामध्ये. चला तर, भजन सुरू आहे. चला.